तर मंडळी, सर्वप्रथम सर्वांना तुम्हाला माझ्याकडून जय श्रीराम, हर हर महादेव, नमस्कार. कारण की आज खूप खूप वाईट घडलेलं आहे आपल्या संगात. कारण की आपण डेली 2 दिवस झालं डेली डेली एक्सपेरिमेंट किंवा मिस्टर टाईमपासवर नुसता धमाक्याचे व्हिडिओ येणार होते, धमाक्याचेच व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. पण आता काय झालेलं आहे, आपण दोन व्हिडिओ टाकले मिस्टर टाईमपास या यूट्यूब चॅनलला. एक म्हणजे आपण फुलझडी बनवली, दुसरं रक्त कसं तयार करायचं. दोन्ही व्हिडिओमध्ये आपण दुसरे कोण गाणे घेतले होते, यूट्यूबचे घेतलेले नाही. आपल्याला माहिती यूट्यूबचे गाणे घेऊन यूट्यूबला टाकले तर कॉपीराईट होते. दुसरे कोण घेतलेले, कॅपकट प्रो आपण वापरतो त्याच्यातून गाणे घेतलेले आहेत, तरी पण यूट्यूबने आपले दोन्ही व्हिडिओ कॉपीराईट केलेले आहेत. तर आपला मूड गेलेला आहे, कारण की नवीन आपण चॅनल खोललेलं आहे, तर दोन्ही व्हिडिओला चांगल्या मानावं तसे व्ह्यूज येतात, लोक पाहतात पण क्लिक करून. पण काय झालं आहे तर आपल्या व्हिडिओला कॉपीराईट, दोन्ही व्हिडिओला कॉपीराईट पडलेले, त्याच्यामुळे आपला व्हिडिओ बनायचा आता पुढचा टॉपिक काय घ्यावा, कोणचा जर टॉपिक घातला तरी यूट्यूब कॉपीराईटच येते. कारण की मी गाणं लय नाही थोडं टाकलं, मग मागचा बॅकग्राऊंड आवाजसुद्धा असं किचबीच किचबीच येतं, आपल्याकडे माईक नाही, आपण पण लवकर माईक आणू. तर आता डोकं चाललं नाही, व्हिडिओ बनवू का बंद करू का काय मित्रांनो, काही डोकं चाललं नाही, कारण की दोन्ही व्हिडिओ कॉपीराईट केले यूट्यूबने. आपण म्युझिक पण थोडंच म्युझिक लावलेलं. हा एक गोष्ट आहे, आपण जे थंबनेल समोरचं थंबनेल तुम्ही पाहून क्लिक करून जे येता ना, ते आपण हे ऐकून बनवून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे जर यूट्यूब जर करत असेल तर आपण त्याची सुधारणा करू. तर आजचा व्हिडिओ यासाठी की आज जर हा व्हिडिओ कॉपीराईट जर नाही झाला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मला अनुभव येईल. पण हा व्हिडिओ जर कॉपीराईट झाला तर मंडळी मिस्टर टाईमपासवरती व्हिडिओ मला नाही वाटत येतील म्हणून, कारण की नेक्स्ट टॉपिक हा खूप खूप खतरनाक टॉपिक होतं. पण आता ती टॉपिक बनवायचं आहे मला, पण मला तिला मेहनत लागत तुम्हाला माहिती आहे. आता ह्या टॉपिकला जे आपण टॉपिक बनवत होतो त्याच्यात थोडी थोडी मेहनत होती, पण आता जे आपल्याला टॉपिक बनवायचे आहे त्याला खूप मेहनत लागणार आहे. तर भेटू नेक्स्टमध्ये.